धुळे शहरातील रस्त्यावरील पथारी व्यावसायिक, भाजी फळे विक्री करणारे लोटगाडी धारक आणि अन्य किरकोळ विक्रेत्यांनी आज पारोळा रोड परिसरातून आपल्या मागण्यांसाठी एक भव्य मोर्चा काढत थेट महानगरपालिकेवर धडक दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा हातात घेऊन पारोळा रोड परिसरातून या मोर्चाला सुरुवात झाली, ज्यात शेकडो व्यावसायिक सहभागी झाले होते. प्रशासनाने वाहतूक कोंडीचे कारण देत जुन्या आग्रा रोड या मुख्य बाजारपेठेतून व्यवसाय करण्यास मज्जाव केल्याने या सर्व विक्रेत्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. महापालिकेने दिलेल्या पर्यायी जागांवर आणि गल्लीबोळात ग्राहक फिरकत नसल्याने मिळकत पूर्णपणे थांबली आहे. यामुळे अनेकांवर उपासमारीची वेळ आली असून बँका आणि सावकारांचे कर्ज कसे फेडावे या चिंतेने ते मेटाकुटीस आले आहेत. मुख्य बाजारपेठेतील जागा परत मिळावी आणि आमच्या पोटापाण्याचा प्रश्न प्रशासनाने गांभीर्याने सोडवावा, अशी आक्रमक मागणी करत या विक्रेत्यांनी आपला आवाज बुलंद केला. त्यानंतर क्युमाईन क्लब परिसरात बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. या बेमुदत उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी यांनी पाठिंबा देत आपले भाषणात प्रशासनवर जोरदार टीका केली. यावेळी रवी वाघ, सागर निकम, पुनीत वराडे, ज्योती सोनवणे, महेश चौधरी, राहुल माळी, अमोल गवांदे, मुस्ताक अन्सारी, रवी थोरात, नितीन वराडे, अमोल शिरसाट, अनवर अन्सारी, सलीम खाटीक यांच्यासह आदी विक्रेते सहभागी होते.
नमस्कार, मी सागर मनोहर निकम, अ, लोडगाडी धारक आहे. गेल्या तीन महिन्यापासून मनपा प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने अ, तीन महिन्यापासून पोलीस प्रशासनाच्या वतीने अ, नो हॉकर झोन आग्रा रोडला जाहीर करण्यात आलेला आहे. गेल्या चाळीस वर्षापासून जुना आग्रा रोड हा अ, किरकोळ विक्रेत्यांसाठी एक हक्काचं व्यासपीठ होतं, पण प प्रशासनाच्या आडमुठेपणामुळे गेल्या तीन महिन्यापासून प्रश लोडगाडी धारकांवर मोठ्या प्रमाणात उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही समस्त हॉकर युनियनच्या माध्यमातून लोडगाडी धारक, किरकोळ विक्रेते, सगळेच भाजीवाले, किरकोळ विक्रेत्यांनी आज अ, बेमुदत उपोषणाचा इशारा प्रशासनाला दोन दिवसापहिले दिलेला होता आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही जेल रोड येथे उपोषणाला बसत आहोत. जोपर्यंत आग्रा रोडला, जुना आग्रा रोडला खाली बैठे व्यवसाय करण्याची आम्हाला परवानगी मिळत नाही, तोपर्यंत आम्ही ते उपोषण सोडणार नाही. आम्ही आजपासून ते उपोषणाला सुरुवात करत आहोत.
तुमच्या माता भगिनी बसलेल्या आहेत. अनेक माता भगिनी या विधवा आहेत. कोणाला मूल नाहीये, कोणाचा नवरा गेला आहे, कोणाचा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, कोणाची शाळेमध्ये भरायला फी नाहीये, कोणाची घरपट्टी भरायला फी नाहीये, कोणाची नगरपालिकामध्ये फी भरायला फी नाहीये, कोणाचे घर भाडे भरायची फी नाहीये. अरे ते पोटा भरतील का तुमचे अत्याचार सहन करतील? अरे का इंग्लंडचं राज्य आहे का? केव्हा पण येता, काय मजदुरी करता?
त्यांचा वजन काटा उचलून घेऊन जातात, लोडगाडी उचलून घेऊन जातात. हेच का तुमची माणुसकी? अरे महानगरपालिकेच्या भ्रष्ट लाचखोर अधिकाऱ्यांनो, अख्खी महानगरपालिका तुम्ही लुटून पुटून खाऊन टाकली आणि आता या गरीब लोकांच्या पोटात पाय देत आहेत का? अरे पहिले धुळे शहरामध्ये कामं नाही, धंदे नाही, काहीच कामं नाही आहेत आणि तुम्ही या भाजीपालावाल्या, लोडगाडीवाल्या लोकांना दादागिरी करतात. म्हणजे माता भगिनींना हे अतिक्रमणवाले शिवीगाळ करतात. माझ्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार असणाऱ्या लोकांना म्हणणं आहे, हे चांगलं आहे काय? गरीब लोकांना, माता भगिनींना शिवीगाळ करताय अतिक्रमणवाले, तुम्हाला लाजा नाही वाटत का? आता दिवाळी येतोय, दसरा येतोय, नवरात्र येत आहे. या लोकांनी व्याजाचा धंदा करून व्याजाचा धंदा त्याच्यावरती पैसे घेतलेले आहेत, माल भरून ठेवला आहे. आमची प्रशासनाला विनंती आहे, निदान तुम्ही जोपर्यंत पर्यायी व्यवस्था करत नाही तोपर्यंत आमच्या या सर्व रोडगाडी धारकांना आग्रा रोडला धंदा करू द्या. प्रचंड प्रमाणात यांचे हाल चालू आहेत. अरे किती अत्याचार करता, यांची बददुआ घेऊ नका, नाही तुम्हाला खड्ड्यामध्ये घुसावं लागेल.